आपल्याकडं शेवट राहिलेला हा लकी. ते पहिल्यापासून बहुतेक पिंजऱ्यामध्ये होता, त्यामुळे त्याला बाहेर जास्त राहावं वाटत नाही. पण त्याला हे निसर्गात जगायचा अधिकार आहे. आपल्या मनोरंजनासाठी जवळ ठेवणं योग्य नाही. जास्त लांब जात नाही, घरापाशीच असतंय. ह्याच्यापूर्वी पण सोडला होता, पण बरं वाटतंय बघून निसर्गामध्ये असं उडताना. परिसर एवढा सुंदर झाला आहे की आता घरामध्ये मोर यायला लागला आहे. त्या पिंजऱ्यामध्ये आपण 12 महिने खायला ठेवायला होतं आपल्या पक्ष्यांसाठी. मी असो नसो मग पप्पा त्यामध्ये काही ना काही खायला ठेवतात, जेणेकरून तर पक्षी येतात आणि खाऊन जातात. लकी लगेच परत आले, पण त्या पलीकडे बघितलं तर मोर चरायला आहे आणि अलीकडे आपल्या पोपट आपल्या जवळ येऊन बसला आहे. काय दृश्य आहे हे! कधीतरी हे कुठंतरी मी पिक्चरमध्ये बघितलं होतं, त्या साक्षात आपल्या जवळ दिसायला लागलं आहे. जिथं माणसं वावरतात तिथं आता प्राणी पक्षी वावरालेत. भारी, हेच म्हणायचं स्वप्नपूर्ती. ह्याच्यानंतरही आपण जास्तीत जास्त झाडं लावू आणि असं प्राणी पक्षी जास्तीत जास्त आपल्याहून आपल्यामुळं जगत ह्याचे प्रयत्न करूया. चला, भारी, माझ्यासाठी तरी खूप भारी दिवस. धन्यवाद.